श्री स्वामी समर्थ, तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत असं पौष्टिक मस्त असा पराठा, बीटचा पराठा बनवणार आहोत. तर असं बीटचा पराठा सहजासहजी आपण बनवत नाही आणि तो आपण बनवल्यानंतरच आपल्याला त्याची टेस्ट करता येते. टेस्टसुद्धा एकदम छान अशी लागते. तर चला तर बघूया बीटचा पराठा कसं बनवायचं ते. तर इथे साहित्य बघा आपल्याला काय काय लागतं. इथे आहे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी आणि हा एक बीट घेतलेला आहे, तो सोलून असा त्याचे असे काप करून घेतलेले आहेत. आणि इथे आहे 2 मिरच्या घेतल्या आणि लसूण घेतलाय. जर तुम्हाला अद्रक टाकायचं तर अद्रक टाकू शकता, कोथिंबीर वगैरे जर वरून टाकायचं तर टाकू शकता, पण मी आता फक्त बीट आणि लसूण मिरची हे सगळं आहे ना मिक्सरला लावणार आहे. तर आता हे पहिलं मी मिक्सरला लावून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर इथे बघा आपलं हे बीट आणि मिरची लसूण वाटून झालेलं आहे. तर हे आपल्याला काय करायचं, ह्या पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर इथे बघा हे बीटचं आपलं असं मस्त असं बारीक वाटून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि असं मी काही गाळून वगैरे फक्त पाणी वगैरे नाही घेतलं, डायरेक्ट बीटच घेतलेलं आहे. आता आपल्याला टाकायचं फक्त मीठ, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आणि हे आहे ना आपल्याला पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा, जसं आपण चपातीला पिठाचा गोळा तयार करतो तसं गोळा तयार करून घ्यायचा. हे पीठ मी मळून घेते आता. पिठाचा गोळा तयार मस्त झालेला आहे. मी याला थोडंसं तेल लावून घेतलंय आणि 5 मिनिटं आपण हा गोळा असंच ठेवू आणि 5 मिनिटांनंतर आपण पराठे बनवायला घेऊया. तर इथे बाबा 5 मिनिटं मी पीठ असं भिजत ठेवलेलं, आता 5 मिनिटं झालेले आहेत, आता मी करायला घेते. चपाती एवढा आपल्याला गोळा घ्यायचा आहे, व्यवस्थित मळून घ्यायचा आहे तो आपल्याला आधी. आता याची आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. थोडंसं पिठामध्ये घोळून घ्यायचं आणि नंतर याची चपाती लाटून घ्यायची आपल्याला. तर आपल्याला पराठा बनवायचा आहे तर थोडंसं जाडसरच पाहिजे, एकदम पातळ पण नाही लाटायचं. इथे मी तवा सुद्धा तापत ठेवलेला आहे.
तर एवढी अशी आपल्याला तुम्ही बघू शकता, जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही लाटलेली मी. तर इथे तवा सुद्धा तापलेला आहे, आपण पराठा भाजून घेऊया. आता मी इथे भाजून घेतलाय. तर तुम्हाला जर पुऱ्या करायच्या असतील याच्या, तर पुऱ्या सुद्धा मस्त छान अशा कलरवाल्या पुऱ्या अशा मस्त होतात. तुम्हाला जर पराठा नसेल बनवायचा तर पुऱ्या बनवून बघा, पुऱ्या पण छान होतात. तर पराठा आपल्याला मस्त असा भाजून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त आपला पराठा तयार झालेला आहे. व्यवस्थित असं लालसर मी मस्त भाजून घेतलेला आहे. अशा पद्धतीने बाकीचे सगळे पराठे मी करून घेते आधी. तर अशा पद्धतीने आपले बीटचे पराठे तयार झालेले आहेत, एकदम छान आणि मस्त आणि झटपट सुद्धा. अगदी 5 मिनिटात आपले पराठे तयार होतात. जर तुम्हाला मुलांना टिफिनसाठी द्यायचे असेल तर एकदम पौष्टिक असा हा पदार्थ आहे. मुलांना टिफिनसाठी हप्त्यातून 1 ते 2 वेळा तर जरूर जरूर तुम्ही हे पराठे देऊ शकता. मुलं कशा आवडीने कलरफुल असल्याने आवडीने पण खातील, त्यामुळे हा पराठा मुलांना जरूर द्या. आणि अशा पद्धतीचे पराठे तुम्ही नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye.